shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होतील. स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषयसुद्धा सगळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. बरेचसे या बाबतीत प्रश्न बऱ्याचशा व्हिडिओखाली आले होते, त्यामुळे म्हटलं की यावरती आपण एक छोटासा व्हिडिओज बनवूया. तर मंडळी, आपल्या बऱ्याचशा व्हिडिओखाली कमेंट अशा असतात की मी खूप सारी स्वामी सेवा करतो किंवा करते, तरीसुद्धा माझी जी काही मनातली इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, तर मी कुठली स्वामी सेवा करू जेणेकरून माझी इच्छा पूर्ण होईल. तर असे बरेचसे प्रश्न आपल्याला व्हिडिओखाली येत असतात. अगदी गृहिणींपासून विद्यार्थी, ज्या विद्यार्थी दशेत लोक आहेत, मुलं आहेत, त्यांचेसुद्धा प्रश्न येत असतात की अभ्यास करता करता मी एवढी सेवा करतो किंवा करते, परंतु तरीसुद्धा माझी इच्छा पूर्ण होत नाही, तर मी कुठली सेवा करू. तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे की जर तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर कुठली अशी स्वामींची प्रभावी सेवा करायची की ज्या फक्त एका सेवेने तुमच्या सगळ्या मनोकामना, सगळ्या इच्छा 100% पूर्ण होणार आहेत. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की कुठल्या सेवा करायच्या आहेत. आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक छान लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील आपला व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे स्वामींचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळतील. तर चला आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपले बरेचसे स्वामी भक्त असे असतात की खरंच मनापासून स्वामींची सेवा करत असतात आणि त्यांच्या मनामध्ये एखादी इच्छा धरतात की स्वामी महाराज माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्यात आणि मी तुमची सेवा करेन. पण बऱ्याचदा असं होतं की ती सेवा आपण कंटिन्यू करत नाही. आपण काय करतो, 8 ते 10 वेळा किंवा 8 ते 10 दिवस ही सेवा करतो आणि आपल्याला असं वाटतं की काय आपण ही सेवा करतो आणि इच्छाच पूर्ण होत नाही आणि आपण ती सेवा स्किप करतो किंवा बंद करतो, म्हणजे ती सेवा आपली मध्येच थांबवतो, मध्येच चालू करतो, जेव्हा वाटेल तेव्हा करायची, जेव्हा वाटेल तेव्हा नाही करायची. तर असे बरेचसे स्वामी भक्त करत असतात, पण हीच तर आपली खरी चूक होते. आता कुठलीही स्वामी सेवा करत असताना जर तुम्ही दररोज नित्यनियमाने ती सेवा केली तर अशी कुठलीही गोष्ट नाही की ती तुमची पूर्ण होणार नाही किंवा कुठलीही इच्छा अशी आहे नाही की ती पूर्ण होणार नाही. सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील, परंतु तुम्हाला कंटिन्यू दररोज नित्यनियमाने या सेवा करायच्याच आहेत. जर खरंच तुम्ही मनोभावे नित्यनियमाने दररोज या सेवा केल्या तर खरंच सांगते 100% अगदी तुम्हाला खोटं वाटेल, पण माझ्यासुद्धा इच्छा फक्त एवढ्या एका सेवेने पूर्ण होत आहेत, याचासुद्धा मला खूप आनंद होतो. कारण स्वामींकडे आपल्याला, स्वामींना जास्त आपल्याकडून अपेक्षा नसते. आता बऱ्याच जणांचं असं असतं की मला स्वामी सेवा करायची आहे पण खूप सोवळं ओवळं पाळावं लागतं का, नॉनव्हेज खावंच बंदच करावं लागतं का, मला नॉनव्हेज खायचं असतं किंवा त्यामुळे मग स्वामी माझ्यावरती कोपतील का, की असे बरेचसे प्रश्न असतात आणि त्यामुळे मग सेवा केली जात नाही.
तर असं काही नाही. जर मी तुम्हाला सांगितलं की नॉनव्हेज न खाता सेवा करा तर कोणीही स्वामींची सेवा करणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाल त्या दिवशी आपल्या स्वामींच्या देव्हाऱ्याकडे फिरकायचं सुद्धा नाही किंवा स्वामींची कुठलीही सेवा करायची नाही. हा एक नियम जरी तुम्ही पाळलात तरी काहीच हरकत नाही. मी तुम्हाला असं म्हणणार नाही की तुम्ही नॉनव्हेज घेऊ नका. प्रत्येकाच्या ज्या शारीरिक अडचणीसुद्धा असतात, काही आजारांमध्ये सुद्धा नॉनव्हेज खाणं गरजेचं असतं, त्यामुळे तुम्ही नक्कीच खाऊ शकता. पण त्या दिवशी आपल्याला चुकूनही स्वामींची सेवा करायची नाही आहे. तर यामुळे कदाचित आपली बरेचसे असे स्वामी भक्त आहेत की जे मध्येच सेवा सोडतात. आता नॉनव्हेज खाल्लं की पुन्हा 8 दिवस सेवेकडे डुंकूनही पाहत नाही आणि त्यामुळे मग त्यांच्या इच्छा पूर्ण राहतात. त्यामुळे तुमची कुठलीही इच्छा किंवा मनोकामना जर तुम्हाला असं वाटत असेल की ती पूर्ण व्हावी तर तुम्हाला स्वामींची एकच सेवा करायची आहे, ती सुद्धा दररोज कंटिन्यू करायची आहे, मनोभावे आणि विश्वासाने श्रद्धेने करायची आहे आणि तरच तुमची इच्छा ही पूर्ण होणार आहे. तर कुठली आहे ती सेवा? तर ती सेवा आहे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. जर तुम्ही दररोज एक पारायण म्हणा किंवा दररोज 3 अध्याय, 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र असं जर तुमची नित्यसेवा चालू राहिली तर अशी एकही इच्छा तुमची राहणार नाही की जी पूर्ण होणार नाही. तुमच्या सगळ्या इच्छा अनुक्रमे म्हणजे हळूहळू पूर्ण होताना तुम्ही स्वतः पाहाल. फक्त या सेवेमध्ये, नित्यसेवेमध्ये कधीही खंड पडू देऊ नका की आता माझी एक इच्छा पूर्ण झाली, आता बास मी करतो ही सेवा आणि पुन्हा करेल पुढच्या महिन्यात. तर अशा रीतीने जर तुम्ही स्किप करत असाल सेवा तर मग त्याचे परिणाम तुम्हाला स्वतःला भोगावे लागतील. कारण देव फक्त हा भुकेचा म्हणजे भक्तीचा भुकेला आहे, त्याला दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची आपल्याकडून अपेक्षा नसते. फक्त आपण सेवा करावी एवढीच अपेक्षा स्वामी आपल्याकडून करत असतात. त्यामुळे तुम्ही नित्यनियमाने स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करा. आता तुमचं जर तुम्ही रोज 3 अध्याय वाचले तर तुमचं 8 म्हणजे 8 दिवसांमध्ये एक पारायण होऊन जातं. जर तुम्ही रोज 7 अध्याय वाचले तर 3 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण होऊन जातं. त्यामुळे तुम्ही तुमच्या 108 पारायण होस्तवर तुम्ही फक्त अनुभव घ्या स्वामींचे. 108 पारायण ज्या दिवशी तुमची पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला समजायला लागेल स्वामींचा महिमा, स्वामींची अनुभूती तुम्हाला यायला लागेल. आज तुम्ही एक पारायण कंप्लीट केलं की उद्या लगेच अनुभव येईलच असं नाही. त्यासाठी खूप मनोभावे आणि श्रद्धेने करावं लागतं. एखाद्याला लवकर सुद्धा अनुभव येतो, एखाद्याला उशिरा सुद्धा येतो. स्वामी आपली नेहमीच परीक्षा पाहत असतात, आपल्या सेवेची परीक्षा पाहत असतात. त्यामुळे आपण आपल्या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही आणि नित्यनियमाने स्वामींची नित्यसेवा ही करत राहायची. अगदी सोपी सेवा आहे. फक्त रोजचे 3 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत, 11 माळी जप आहे, 11 वेळा तारक मंत्र आहे. एवढ्या 3च सेवा तुम्हाला रोज कंटिन्यू. आता त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ ठेवायची आहे किंवा ठरवायची आहे आणि त्याच वेळेला तुम्हाला दररोज करायचं आहे. सेवेला बसण्या अगोदर तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप वगैरे लावूनच तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. पण वेळ मात्र निश्चित करायची आहे की सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही वेळ करू शकता. आणि किती वेळ लागतो? फक्त एवढ्या 3 अध्याय आणि 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र, 15 मिनिटं खूप झाले आपल्याला. तेवढा वेळ आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी काढू शकत नाही का? आपल्या स्वामींसाठी काढू शकत नाही का?
जर तुम्ही खरंच अडचणीत असाल, तुम्हाला वाटत असेल की तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, तर मनोभावे श्रद्धेनं तुम्हाला या सेवा करायच्या आहेत आणि तुम्हाला लगेचच अनुभव येईल. जर तुम्ही खरंच मनापासून सेवा करत असाल, अगदी काकुळतेने जर तुम्ही कुठली सेवा करत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी मागे सुद्धा सांगितलं, काही भक्तांना लवकर अनुभव येतो, काहींना थोड्या वेळाने अनुभव येतो, पण अनुभव येतो हे मात्र नक्की. फक्त तुमचा विश्वास पाहिजे, नाहीतर तुम्ही फक्त वाचताय आणि मनात काहीच नाही, स्वामींविषयी श्रद्धा नाही, विश्वास नाही, तर मग तुमच्या इच्छा कशा पूर्ण होतील? कितीही दुःख, कितीही संकट आले तुम्हाला सेवा करताना, तरीसुद्धा तुमचं मन नाही डगमगलं पाहिजे की मी इतक्या स्वामींच्या सेवा करतोय आणि स्वामी माझी मदत का नाही करत, खरंच स्वामी आहेत का? हा ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल ना, त्या दिवसापासून मी तर म्हणते तुम्ही सेवाच करू नका. कारण जर स्वामींवरती विश्वासच नसेल तर तुमच्या या सेवेला सुद्धा काहीच अर्थ नाही. आपल्यावरती अगदी मरण आपल्या डोळ्यांसमोर असेल आणि तरीसुद्धा जर आपली स्वामींवरची श्रद्धा ढळत नसेल, विश्वास ढळत नसेल, तर खरं तर तीच खरी स्वामी सेवा आहे. तितका आपला स्वामींवरती विश्वास हवा की आता माझा मृत्यू समोर आहे आणि एवढं म्हणण्याचं धाडस पाहिजे की मृत्यूला सुद्धा हरवणारे म्हणजे स्वामी माझ्या सोबत आहेत. एवढं जरी धाडस, एवढा जरी विश्वास आपल्यामध्ये असेल तर आपल्या प्रत्येक मनोकामना स्वामी स्वतः आपल्या मार्गात येऊन पूर्ण करत असतात. तर मंडळी, जर तुम्हाला सुद्धा तुमच्या इच्छापूर्तीसाठी काही सेवा करायची असतील तर या नक्की सेवा करा. अगदी 15 मिनिटं रोजचा वेळ दिलात तरी सुद्धा काहीच हरकत नाही आपल्या स्वामींसाठी, तर आपण निश्चितच तेवढं तरी करू शकतो. तर हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.